नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डोंगराळ भागातील बेरोजगार आदिवासी गरजू महिलेला मदतीचा हात. दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी श्री अजंता उद्योग समूह व श्री मधु बहुउद्देशीय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष श्री अजित रचना रमाकांत घोसाळकर व संस्थेमार्फत गरजू महिला भगिनींना शिलाई मशीन मोफत वाटप करण्याच्या उपक्रमाची या संस्थेचे अध्यक्ष व त्यांच्या सहकारी परिवारामार्फत सुरुवात करण्यात आली आहे. या संस्थेने गरीब गरजू आदिवासी महिलांना शिलाई मशीन वाटप करून एका प्रकारे रोजगार देत मदतीची सुरुवात एका आदिवासी बहुल जव्हार तालुक्यातील घोगऱ्याची मेट या अतिदुर्गम भागातून केली. या संस्थेचे पदाधिकारी स्वतः नाशिकवरून शिलाई मशीन घेऊन आले आणि एका डोंगराळ भागात खडतर प्रवास करत त्या गरीब महिलेला घरपोच जाऊन शिलाई मशीन देऊन त्या कुटुंबाची मदत करण्यात आली. तसेच पुढील काळात सुद्धा गोर गरीब गरजू बेरोजगार आदिवासी महिलांना शिलाई मशीनच्या स्वरूपात अशीच मदत करू अशी संस्थेचे पदाधिकाऱ्यांनी श्री परमेश्वर खांडेभराड यांनी ग्वाही देखील या ठिकाणी दिली. याप्रसंगी ज्योतिताई कंवर, भारतीय जनता पार्टी नाशिक शहर चिटणीस, रुपालीताई ठाकरे गावित, उपाध्यक्ष अजंता उद्योग समूह, परमेश्वर खांडेभराड संचालक, छाया खांडेभराड संचालक, पत्रकार जहीर शेख व ईश्वर मुकळे उपस्थित होते. खरोखर गरजू व गरीब आदिवासी महिलांची मदत केल्याने तालुक्यातील नागरिकांकडून या संस्थेवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. indianews28साठी जव्हार तालुका ब्युरो विश्वनाथ भोये यांची रिपोर्ट.
अजंता उद्योग समूह श्री बहुउद्देशीय फाउंडेशन मार्फत तुझ्या इथे म्हणजे गावामध्ये तुझ्या घरापर्यंत हे लोक आलेले आहेत तुझ्या मदतीसाठी आणि मशीन देण्यासाठी स्वतःहून आले ते. तुम्ही काय बोलवलेलं नाही त्यांना, जसं मी कळवलं, मी त्यांना सांगितलं, ते दुसऱ्या सेकंदामध्ये ते हो बोलले आणि इकडे मदतीसाठी आले. तुला ती मदत केलेली आहे, दोन शब्दामध्ये जे काय असेल तुझ्या मनात बिनधास्त काय असेल तर ते बोल.
आले त्यांचे मी खूप आभारी मानते आणि तिने माझी मदत केली, ते माझ्यासाठी फार चांगलं आहे. आणि
चालेल, काय बोलणार दोन शब्द?
मशनीचं मी खूप चांगल्या पद्धतीने उपकार करेन आणि
आता ही मशीन आली, तू शिकत आहे सिलाई काम, बरोबर आहे? तर या मशीनच्या माध्यमातून तुला काय रोजगार भेटला का, काय बोलणार दोन शब्द?
हा, भेटला आणि खूप पद्धतीने चांगल्या पद्धतीने उपकार करेन आणि एवढे लांबून आले त्यांचे खूप आभार मानते आणि खूप चांगले पैसे कमवेन आणि इतर महिलांना सांगेन.
ठीक आहे, धन्यवाद. त्याचबरोबर आपल्याबरोबर यांचे भाऊ आहे, दोन शब्द त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. तुम्हाला जे या संघटनेने जे नाशिकवरून येऊन मदत केलेली आहे, काय बोलणार तुम्ही?
पहिली गोष्ट, ते एवढे लांबून आले तर त्यांचा मी मनापासून आभार मानतो. आणि आमच्या गावात बहुतेक आहेत महिला म्हणजे शिकून घरीच राहतात, तर पण हे इतके लांबून त्याच्यासाठी हे मशीन घेऊन इथे इतके लांबून नाशिकवरून आज जव्हारमध्ये एका खेडेगावात घोगऱ्याची मेट येथे आले. तर त्यांनी अशा एक रोजगार बेरोजगार महिलाला एक रोजगार मिळवून दिला त्याच्यामुळे त्यांचा मी आभारी आहे. आणि असेच मदत इतरांना पण करत राहा, जेणेकरून मागासवर्गीय महिला आहेत त्यांना पुढे येता येईल व तसेच त्यांना रोजगार मिळत राहील. आणि एवढे बोलून दोन.
या ठिकाणी आपण बघू शकता, श्री अजंता उद्योग समूह व बहुउद्देशीय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या फाउंडेशनचे नाशिक जिल्ह्याचे जे पदाधिकारी, जे सदस्य वगैरे आहेत नाशिक जिल्ह्याचे, ते इथे आपल्या म्हणजे जव्हार तालुक्यामध्ये आदिवासी बहुल गाव आहे घोगऱ्याची मेट. या घोगऱ्याची मेटमध्ये आपण या ठिकाणी या घराची परिस्थिती आपण बघू शकता. हा घर कसं आहे, हा परिवार एकदम गरीब आहे. हातावर रोज म्हणजे 100-200 रुपये कमवून आणि त्यांचा उदरनिर्वाह चालतो. आणि या ठिकाणी अशा गरीब परिवाराला मदत करण्यासाठी नाशिकवरून हे जे फाउंडेशनचे जे लोक आले, मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून पण त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि पुढे अशीच गोरगरीब आदिवासींना हे फाउंडेशन मार्फत मदत होईल अशी अपेक्षा बाळगतो. संस्थेचे पदाधिकारी, महिला पण इथे आहेत. एक दोन शब्द महिलांकडून जाणून घेऊया, त्यांची प्रतिक्रिया काय आहे. नमस्ते मॅडम.
नमस्ते.
आपण या ठिकाणी जव्हार तालुक्यामध्ये एका आदिवासी बहुल भागामध्ये म्हणजे एका गरीब परिवाराला मदतीसाठी म्हणजे मशीन देण्यासाठी आपण इथे आलेत. इथे इकडचा रस्ता बघा, ते रस्ता ओलांडून तुम्ही व्यवस्थित इथे आले. मॅडम, काय बोलणार तुम्ही याच्यावर?
माझ्या आदिवासी महिलांनी चांगल्या प्रकारे काम करून उदरनिर्वाह चांगलं करावं आणि इतर महिलांनी पण पुढे यावं या अजंता उद्योग समूहाबाबत मी सांगेल.
मॅडम, कसं आहे, प्रत्येक म्हणजे आता या जीवनामध्ये प्रत्येक माणूस आपला कुठेतरी स्वार्थ बघतो. स्वार्थाशिवाय म्हणजे आता कोणीतरी असेल 100 मधून एक जो स्वार्थ बघत नाही आणि लोकांची मदत करतो, त्याच्यामधून तुम्ही एक दिसतात मला का तुम्ही नाशिक जिल्ह्यातून इथे आले मदतीसाठी निस्वार्थपणे, त्याबद्दल दोन शब्द मॅडम बोला.
मी पण एक आदिवासी आहे आणि माझ्या महिलांना काम मिळावं, रोजगार मिळावा यासाठी मी सदैव प्रयत्न करील आणि त्यांच्यासाठी जे हवं ते काम करेल.
मी अजंता उद्योग समूहाचा संचालक, श्री अजंता उद्योग समूह व श्री मधु बहुउद्देशीय फाउंडेशन यांच्यामार्फत गरजू महिला भगिनींना आपण मशीन वाटपाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. जवळपास ह्या महिन्यात आपण 10 मशीन देणार आहे.
त्या माध्यमातून आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री अजित घोसाळकर सर, सौ रुपालीताई गावित, सौ ज्योतिताई कंवर, आम्ही टीमने ह्या आठवड्यात, ह्या महिन्यात 10 मशीन गरजू कुटुंबांना देण्याचं ठरवलं आहे. आज ही सुरुवात आपण छोट्याशा खेडेगावातून करत आहे. ह्या गरजू महिलेला आज मशीन दिली. ह्या मशीनचा उपयोग जर ह्या ताईंनी व्यवस्थित चांगल्या प्रकारे घेतला तर आपण अजून हा उपक्रम कायमस्वरूपी राबवू व कायमस्वरूपी ह्या मशीन गरजू कुटुंबांना देत राहू.
तर आपण सध्या स्थितीत राहायला कुठे आहे सर?
मी राहायला नाशिक येथे, पण जव्हारसारख्या अतिदुर्गम भागात काम करण्याची आमची पहिल्यापासून इच्छा आहे. आणि गेली 10 वर्ष झाली आमची अजंता उद्योग समूह असो की मधु वेलफेअर फाउंडेशन असो, हे दोन्ही संस्था काम करत आहे आदिवासी भागात. त्यांना आम्ही आनंद वाटेल की अशा गरजू कुटुंबांना आमच्यासोबत घ्यायला.
तर या पाठीमागे आपला उद्देश काय असेल? कारण आपण नाशिक जिल्ह्यामध्ये राहतात आणि ज्या ठिकाणी आपण मशीन वाटप म्हणजे मदतीसाठी एका गोरगरीब आदिवासी बहुल भागात मदतीसाठी आले, हा भाग जो आहे हा जव्हार तालुका आहे आणि हा पालघर जिल्हा लागतो.
बरोबर.
म्हणजे माझ्या म्हणण्याचा उद्देश असा आहे त्या पालघर जिल्हा, नाशिक जिल्ह्यात तुम्ही इथे येऊन एका गरीबाला मदत करा निस्वार्थपणे, त्या विषयामध्ये काय बोलणार तुम्ही?
विषय असा आहे, नाशिकसारख्या ठिकाणी बरेच लोक सधन आहे आज, पण जव्हार हा भाग खूप मागासलेला आहे. पण ह्या जव्हार भागात बऱ्याच ठिकाणी आपण हे करून पाहिलं, सेंटर वगैरे आहे आपले, पण इथं ट्रान्सपोर्टचा प्रॉब्लेम आहे. तर आज इथल्या महिला भगिनींना जर रोजगार उपलब्ध झाला तर त्या कानाकोपऱ्यात सांगू शकता. तसं नाशिकसारख्या ठिकाणी नाही करत. तर जव्हार असो, मोखाडा असो, इकडे खोडाळा असो, वाडा असो, या भागात गरजू महिलांना सक्षम बनवणं हे आपलं संस्थेचं ध्येय उद्दिष्ट आहे.